नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश धानके, संपादक, आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा संपादकीयचा विषय आहे, विधानसभा निवडणुकीमध्येही महाविकास आघाडीचा डंका वाजणार. एक सर्व्हे समोर आलेला आहे आणि तो सर्व्हे शेअर करण्यासाठी, त्या सर्व्हेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपल्यापर्यंत पोचवण्यासाठी हे संपादकीय आज या ठिकाणी मी करतोय. जो सर्व्हे झालेला आहे तो सर्व्हे साम आणि सकाळ या समूहानं केलेला आहे आणि या समूहाने जो सर्व्हे केलेला आहे त्या सर्व्हेनुसार जे काही 2 महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेप्रमाणेच महाविकास आघाडीचा डंका वाजणार असल्याचं चित्र दिसतंय. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार जाऊन महाविकास आघाडीचं सरकार येईल अशा पद्धतीचे संकेत मतदारांनी त्यांच्या सर्व्हेनुसार दिलेले आहेत आणि या सर्व्हेप्रमाणे महायुतीला 136 तर महाविकास आघाडीला 152 जागा मिळतील अशा पद्धतीचा अंदाज या निवडणुकी सर्व्हेमध्ये बांधण्यात आलेला आहे. एकूण 48 लोकसभा मतदारसंघ आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये असलेले एकूण 288 मतदारसंघ, या सर्व 288 मतदारसंघामध्ये सकाळ आणि सामने हा सर्व्हे केलेला आहे. साधारणपणे 85,000 लोकांपर्यंत या सर्व्हेच्या माध्यमातून सर्व्हे करण्यात आलेला आहे. यामध्ये शहर आणि ग्रामीण भागातील मतदारांचा समावेश आहे. ग्रामीण भागामध्ये अगदी जिल्हा परिषद गटापर्यंत हा सर्व्हे करण्यात आल्याचा दावा साम आणि सकाळ समूहानं या सर्व्हेच्या माध्यमातून जे काही आकडेवारी प्रसिद्ध केली त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक मतदारसंघातून या सर्व्हेमध्ये काहीतरी मतदारांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यानुसार एकूण जो आकडा आहे त्या आकड्यानुसार 152 महाविकास आघाडीची आमदार जिंकून येतात आणि 136पर्यंत महाविकास आघाडी थांबणार आहे. त्याच्यामुळे जशा पद्धतीनं लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीला जो फटका बसला होता, म्हणजे देशामध्ये सरकार आलं मात्र महाविकास आघाडी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महायुतीला जास्त जागा देण्यामध्ये त्यांनी अडवलं, त्यांची अडवणूक झाली. मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले. त्याच्यामुळे जशा पद्धतीनं 400 पारचा नारा देशामध्ये दिला होता तशाच पद्धतीनं महायुतीने 45 पारचा नारा महाराष्ट्रामध्ये दिला होता, मात्र त्यापासून ते खूपच लांब राहिले आणि महाविकास आघाडीनं मोठा झटका त्यांना दिला होता. तशाच पद्धतीचा झटका देण्याच्या तयारीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी असल्याचं चित्र या सर्व्हेच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे.
आणि जो सर्व्हे झालेला आहे त्या सर्वेच्यानुसार आघाडीला साधारणपणे 48.7% पसंती लोकांनी दिलेली आहे, तर महायुतीला 33.1% इतकी पसंती आहे. त्याचबरोबर या दोन्हीपैकी आम्हाला कोणीच नको अशा पद्धतीचा जो काही मतदारांचा कौल आहे तो साधारणपणे 4.9% आणि अजून आमचं काही ठरलेलं नाही, आम्ही कोणाला मत देणार हे आम्हाला सांगता येणार नाही, आमची पसंती आज कोणाला हे सांगता येणार नाही, अशा पद्धतीच्या लोकांची टक्केवारी आहे 13.4%. या माध्यमातून हा सर्व्हे झालेला आहे आणि या सर्वेच्यानुसार महाविकास आघाडी पुन्हा एकदा जशा पद्धतीनं लोकसभेमध्ये त्यांनी एक चांगल्या पद्धतीची मुसंडी मारली होती तशाच पद्धतीची मुसंडी या ठिकाणी विधानसभेमध्ये सुद्धा मारतील अशा पद्धतीचं चित्र आहे. 2 दिवसापूर्वी आपल्याला माहिती आहे की विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. या विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीमध्ये 9च्या 9 जागा महायुतीनं पटकावल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांचे होप्स वाढले होते. त्यांना वाटत होतं की आता याचीच पुनरावृत्ती विधानसभेमध्ये होईल. मात्र तो रिझल्ट लागल्यानंतर जो सर्व्हे आलेला आहे तो सर्व्हे मात्र महायुतीची धाकधूक वाढवणार आहे अशाच पद्धतीचं चित्र एकंदरीत या सर्वेच्या माध्यमातून दिसत आहे. त्याचबरोबर विधानसभेमध्ये जे काही प्रश्न विचारण्यात आले होते, म्हणजे कोणत्या आघाडीला तुम्ही मतदान करणार, कोणत्या पक्षाला तुमची पसंती असाल, मुख्यमंत्री म्हणून कोणाला मतदान करणार, अशा पद्धतीचे काही प्रश्न विचारले गेले होते. त्यामध्ये पक्षाला जी पसंती आहे त्या पसंतीचा आकडेवारी माझ्यासमोर आहे. काँग्रेसला 24% मतं या ठिकाणी मिळत असल्याचं दिसतंय, तर भाजप हा सर्वात मोठा पक्ष होताना दिसतोय, त्यांना 28.5% मतं मिळणार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाला 14%, राष्ट्रवादी अजित पवार गटाला फक्त 4.2%, शिवसेना एकनाथ शिंदे गटाला 6%, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाला 11.7% मतं मिळणार आहेत. याचा अर्थ अजित पवार जो गट आहे त्याला सर्वात कमी मतदान किंवा पसंती लोकांनी दिल्याचं दिसतंय. त्याच्यानंतर शिंदे गटाला 6% आणि या एकूण पसंतीचा जर क्रम ठरवला तर भाजप हा 1 नंबरला आहे आणि 2 नंबरला काँग्रेस पक्ष या ठिकाणी असल्याचं दिसतंय. म्हणजे एकंदरीत याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाल्याचं चित्र दिसतंय. मात्र जरी सत्ता महाविकास आघाडीची येणार असली तरीसुद्धा सगळ्यात मोठा पक्ष किंवा सगळ्यात मोठी पसंती जर कुठल्या पक्षाला असेल तर ती भारतीय जनता पार्टीला मिळाल्याचं चित्र दिसतंय. मात्र काल परवापर्यंत म्हणजे लोकसभेचा निवडणुकीच्या अगोदरचा जर विचार केला तर काँग्रेसची अवस्था अत्यंत भयानक अशा पद्धतीची होती. मात्र हाच पक्ष महाराष्ट्रामध्ये 2 नंबरची पसंती या सर्वेनुसार घेतोय. त्याचबरोबर मुख्यमंत्री कोण असावा याही संदर्भामध्ये प्रश्न विचारण्यात आले होते.
त्या अनुषंगाने एकनाथ शिंदे यांना 14.5% मतं मिळालेली आहेत, देवेंद्र फडणवीस यांना 22.4%, अजित पवार यांना फक्त 5.3%, उद्धव ठाकरेंना 22.4%, नाना पटोले यांना 4.7%, तर सुप्रिया सुळे यांना 6.8% मतं मिळालेली आहेत. म्हणजेच साधारणपणे जर याचा विचार केला तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना जवळजवळ समान मतं किंवा समान टक्केवारी किंवा समान लोकांनी पसंती दिल्याचं चित्र दिसतंय. सगळ्यात कमी मतदान हे नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना मिळालेलं आहे. मात्र अजित पवार आणि सुप्रिया सुळे जर यांचा विचार केला तर सुप्रिया सुळे यांना अजित पवारांपेक्षा जास्त मतदान किंवा जास्त पसंती असल्याचं दिसतंय. अजित पवारांना 5.3% लोकांनी पसंती दिलेली आहे, तर सुप्रिया सुळे यांना 6.8% लोकांनी पसंती दिलेली आहे. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याही संदर्भामध्ये काटेकी टक्कर या ठिकाणी या सर्वेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये झालेले आहे. याचा अर्थ ज्या पद्धतीनं आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विचार केला की देवेंद्र फडणवीस यांच्या हातातून बरंचसं काही जात आहे, मात्र हा सर्व्हे असं सांगतोय की त्यांना तितकीच पसंती अजून आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या राज्यातल्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस हे प्रमुख चेहरा अजूनही आहेत अशा पद्धतीचं लोकांना वाटतंय आणि म्हणूनच मुख्यमंत्री म्हणून त्यांना इतकी चांगल्या पद्धतीची पसंती या चित्रामध्ये दिसलेली आहे. एकूण हा जो सर्व्हे आहे हा सर्व्हे महाविकास आघाडीला आणखीन उत्तेजना आणि चेतना देणारा आहे, तर महायुतीचा धसका मात्र याच्या माध्यमातून आणखीन वाढलेला आहे. ज्या काही अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशन, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योजनांची खैरात वाटण्यात आलेली आहे, कामांची खैरात वाटण्यात आलेली आहे. मात्र याचा फार मोठा परिणाम या माध्यमातून या सरकारच्या बाजूनं होईल असं काही चित्र दिसत नाही. केवळ शेवटचं अधिवेशन होतं आणि या शेवटच्या अधिवेशनामधून म्हणजे निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी अशा पद्धतीनं ह्याच्या काही योजना आणल्या, त्या योजना त्यांनी लोकांना गाजर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र या योजना किती फलदायी ठरतील, याला नेमका निधी कसा आहे, या संदर्भामध्ये अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामुळे या अधिवेशनाच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी जरी महायुतीने केली असली तरी हा जो सर्व्हे आलेला आहे या सर्व्हेमध्ये मात्र धाकधूक प्रचंड प्रमाणामध्ये महायुतीची वाढलेली दिसते आणि यामुळे महाविकास आघाडीचा मात्र चांगल्या पद्धतीचा बोलबाला होताना दिसतोय. महाविकास आघाडी पुन्हा एकदा सत्तेवर येताना दिसते आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेलेला अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांना फार कमी प्रमाणामध्ये मतदान होताना दिसते. त्याच्यामुळे बार्गेनिंग पॉवर जी आत्तापर्यंत या दोन्ही पक्षांची होती ती कुठेतरी कमी होताना दिसते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर या सर्वेनुसार महाविकास आघाडीचं जर सरकार आलं तर मात्र फार मोठी उलथापालथ होण्याची सुद्धा शक्यता आहे. एकूणच या सर्वेमधून महाविकास आघाडीला चेतना मिळण्याचं काम आणि महायुतीचा धाकधूक वाढवण्याचं काम या सर्वेने झालेलं दिसतंय.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.